सरकार वाढवू शकते दिव्यांगांची पेन्शन? कधीपासून वाढवू शकते दिव्यांगांची पेन्शन? महाराष्ट्रामध्ये सुद्धा मिळणार का वाढीव पेन्शनचा दिव्यांगांना लाभ? काय आहे नेमकी प्रोसेस? कशी असणार आहे योजना? नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विषयाला सुरुवात करण्याआधी सर्वांना कळकळीची विनंती करतो, हात जोडून विनंती करतोय की तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, प्लीज व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर व्हिडिओ आवडत असतील तर पहा, व्हिडिओ आवडत नसतील तर नका पाहू. कारण तुम्ही फक्त टायटल बघता, जे व्हिडिओचे 4 शब्द सुरुवातीचे असतात 10-15 सेकंदातले ते पाहता किंवा थंबनेल पाहता आणि तुमचं मन तयार करता किंवा तुमचे जे काही प्रश्न आहेत तर ते प्रश्न तयार करता, तुमच्या ज्या काही शंका उपस्थित करता. पण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं, शंका निरसन असेल किंवा बाकीच्या ज्या काही सगळ्या गोष्टी असतील तर त्या व्हिडिओ पूर्ण होता होता सगळ्या क्लिअर करतो मी. पण तुम्ही कष्ट घेत नाही व्हिडिओ पूर्ण पाहायचे आणि मी फेक आहे या गोष्टी होतात. तर पूर्ण पहिला व्हिडिओ पाहिल्यानंतर मग जजमेंट पास करा. व्हिडिओ आवडत असतील तर बघा, मी एक खरोखर एक विनंतीपूर्वक सांगतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, बघता येतं आपण 100% खात्रीशीर बातमी जवळपास 99% देण्याचा प्रयत्न करतो. एखादी गोष्ट चुकत असेल, मीही माणूस आहे, असं नाही की माझ्याकडून ही चुका होतात, असं नाही की माझ्याकडून चुका होणारच नाहीत, लक्षात घ्या. पण जितक्या चुका होणार नाहीत तितक्या बघतो मी. परत दुसरी गोष्ट, बाकीच्यांचे व्हिडिओज बघून किंवा बाकीच्यांच्या माहिती फेक घेऊन तुम्ही जर मला प्रश्न उपस्थित करत असाल तर ते साफ चुकीचं आहे, लक्षात घ्या. मी जसं यूट्यूबवरती आहे तसंच फेसबुकवरती पण आहे, इंस्टाग्रामवरती पण आहे. तुम्ही बघितला असाल नसाल माहीत नाही, पण आपली फॅमिली छोटी आहे. आपल्याला कुठे मोठा म्हणजे आपल्याला कुठं गाजावाजा करायचं नाही आहे किंवा आपल्याला खूप लई मोठं बनायचं आहे किंवा काय आणि दुसऱ्या गोष्टी करायच्या आहेत असंही काही नाही आहे. आपल्याला फक्त एकच, आपण वेळोवेळी बोललेलो पण आहोत ते आणि वेळोवेळी मी बोलत पण असतो. आपल्याला जास्ती क्वालिटी काढण्यापेक्षा म्हणजे क्वालिटी जास्त काढण्यापेक्षा आपल्याला क्वांटिटीवरती भर द्यायचा आहे. आपल्याला जास्ती लोकांच्यापर्यंत पोहोचण्यापेक्षा जितक्या लोकांपर्यंत आपण पोहोचू शकू तितक्या लोकांपर्यंत आपल्याला परिपूर्णरित्या पोहोचायचं आहे, ना की अर्धवट. म्हणजे अर्धवट माहिती घेऊन किंवा अर्धवट गोष्टी घेऊन आपल्याला तिथपर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचायचं नाही आहे. कारण सगळ्यात जास्त हुशार असणं जितकं धोकादायक आहे तितकंच अर्धवट ज्ञान घेऊन आयुष्य जगत राहणंही धोकादायक आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे अडाणी असलेलं परवडलं किंवा अज्ञान असलेलं परवडलं, पण अर्धवट ज्ञान हे सर्वात धोकादायक आहे. त्याच्यामुळे मी त्याच्यावरती विश्वास ठेवतो. त्याच्यामुळे तुम्ही बघा तुम्हाला काय योग्य वाटते ते. आता विषयाला सुरुवात करतो. कदाचित जे काही महाराष्ट्रातील म्हणा किंवा पूर्ण भारतातील दिव्यांग आहेत तर त्या दिव्यांगांची पेन्शन वाढू शकते. शकते म्हणतोय मी, कदाचित म्हटलेलं आहे, लक्षात घ्या.
आता पेन्शन वाढीवरती पण आपल्याला बोलायचं आहे, पेन्शन वाढीवरती पण बोलायचं आहे, ते लाभ कसा असणार आहे त्याच्यावरती पण बोलायचं आहे आणि सरकार अजून काय गोष्टी करू शकतं किंवा काय केलं पाहिजे होतं ते शेवटला आपण बोलणार आहोत, लक्षात घ्या. तर पहिली गोष्ट म्हणजे पेन्शन वाढीचं सांगतो तुम्हाला. जे काय आपल्या राज्यामध्ये 2,500 रुपये पेन्शन मिळते त्याच्यात वाढ होणार आहे का, तर 100% होणार आहे. जर सरकारने निर्णय घेतला तर. केंद्र सरकारने, राज्य सरकारचा याच्यात कोणताही रोल नसणार आहे, लक्षात घ्या. कारण केंद्र सरकारने किंवा केंद्र सरकारची अशी चर्चा चालू आहे की आता जी काही पेन्शन वाढ होईल किंवा जी काही वाढ पेन्शन केली जाईल त्याचा थेट लाभ प्रत्येक दिव्यांगाला होईल किंवा प्रत्येक दिव्यांगाला झाला पाहिजे हा विचार करून ती योजना आणण्याचा प्रयत्न सुरू आहे किंवा पेन्शन वाढवण्याचा. या आधी आता तुम्ही म्हणाल की किती मिळत होती पेन्शन महाराष्ट्रातील दिव्यांगांना किंवा भारतातील दिव्यांगांना केंद्र सरकार किती देत होती, तर 300 रुपये देत होती दरमहा. किती? 300 रुपये, म्हणजे दररोजचे 10 रुपये दिव्यांगांना हे दिले जातात, लक्षात घ्या. तर हे दिले जातात. याच्यामध्ये वाढ करण्याचा विचार केला आहे. आता हा का केला आहे आधीमधीच, तर आता बजेट येत असतं फेब्रुवारीला, त्याच्यामुळे हा गोष्ट ही चर्चा चालू आहे. याच्या जवळपास 10 ते 15 मीटिंग्स झालेल्या आहेत आणि ते अजून मीटिंग्स होऊ शकतात. त्याच्यामुळेच मी कदाचित हा शब्द मगाशी वापरला होता, कारण जवळपास एक योजना, एक छोटी योजना सुरू करायला सुद्धा यांना 10 ते 15 मीटिंग्स घ्याव्या लागतात, म्हणून मी म्हटलं की कदाचित वाढवू शकतात. हे दुर्दैव आहे आपलं भारताचं, खरंच आहे, आहे तर आहे. तर ती मीटिंग चालू आहे म्हणून सांगतोय. माझं विनंती असेल की लवकरात लवकर करावं. आणि ही योजना कधी घोषणा होऊ शकते, तर जे काही फेब्रुवारी महिन्यामध्ये जे काही निर्मला सीतारामनजी बजेट सादर करतील तर त्या बजेटमध्ये ही घोषणा होण्याची शक्यता आहे, लक्षात घ्या. ही घोषणा होण्याची शक्यता आहे. तर समजलं. आणि जी काय आपली 2,500 रुपये पेन्शन आहे त्याच्यात काही धक्का लागणार नाही, त्याच्यात प्लसच होणार आहे, त्याच्यात मायनस काय होणार नाही किंवा ते आहे तेवढीच पेन्शन आपल्याला मिळणार नाही. जरी केंद्र सरकारने 1000 रुपये वाढवू दे किंवा 2000 रुपये वाढवू दे किंवा 100 रुपये वाढवू दे, ती प्लसच मिळणार आपल्याला. 2,500 प्लस 100 रुपये 2600, 2,500 रुपये प्लस 1000 रुपये 3,500 रुपये असे मिळणार आहेत, असं चर्चा चालू आहे. कारण का सरकारने सांगितलंय की तुमची जी चालू पेन्शन आहे त्यामध्ये कोणताही बदल न करता त्याच्यात प्लस करायचा आहे म्हणून सांगण्यात आलेलं आहे. तर ही गोष्ट समजली तुम्हाला, जास्तीत जास्त सविस्तररित्या सांगण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. आणि ही म्हणजे फेब्रुवारीपर्यंत होण्याची शक्यता आहे. मीटिंग्स झालेल्या आहेत, या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आता कोणत्या राज्यात किती पेन्शन मिळते, तर आपल्या महाराष्ट्रात आपल्याला सगळ्यांना माहिती आहे 2,500 रुपये मिळते. ऑक्टोबरपासून मिळायला चालू झालेले आहे, 2025च्या ऑक्टोबरपासून मिळायला चालू झालेले आहे आपल्याला 2,500 रुपये. तसंच आपल्या शेजारचं राज्य गुजरात 1000 रुपये मिळते पेन्शन देतं दिव्यांगांना. कर्नाटकमध्ये 800 ते 1200 रुपयेमध्ये मिळतं. राजस्थानमध्ये 1200 रुपये मिळतं, 1200 1250 ते 2,500 रुपयेपर्यंत मिळतं. MP 1000 रुपये मिळतं.
गोव्यामध्ये 5,000 रुपये दिव्यांगांना मिळतं. दिल्लीमध्ये 3,000 रुपये मिळते पेन्शन, 3,000 रुपये मिळते. आणि जे 80%च्या पेक्षा जास्त दिव्यांगत्व ज्यांना आहे किंवा ज्यांना मदतीची गरज आहे, मग ते ब्लाइंड असतील किंवा व्हीलचेअरवरती लोकोमोटर असेल, बाकीच्या गोष्टी असतात ना, ज्यांना मदतीची गरज आहे त्यांना 5,000 रुपये पेन्शन दिली जाते. आणि आंध्र प्रदेश हे आपल्या भारतातलं पहिलं राज्य आहे जे दिव्यांगांना 6,000 रुपये पेन्शन देतं, सरसकट 6,000. गोव्यामध्ये सुद्धा 5,000 रुपये मिळते, ओडिसामध्ये सुद्धा 3,500 रुपये मिळते 80%च्या वरच्यांना, बाकीच्यांना 2,500 रुपये मिळते पेन्शन. तर या गोष्टी आहेत, प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळी पेन्शन लागू आहे आणि त्यातच प्लस हे केंद्र सरकारने करायला सांगितलेलं आहे, जी काही वाढ होईल ती प्लस करायची आहे म्हणून सांगण्यात आलेलं आहे. तर विविध योजना असतात, त्या गोष्टीचा सुद्धा आपण फायदा घेतला पाहिजे. आता केंद्र सरकारने हे पेन्शन वाढ तर केलीच पाहिजे, पण पेन्शन वाढ का करते आत्ता हे सांगतो तुम्हाला पहिला. तर बघा, वाढती महागाई हा एकच विचार केलेला आहे सरकारने, पण तो विचार कधी केलेला आहे? जवळपास 11 वर्षानंतर, जवळपास 11 वर्षानंतर. कारण मोदीजी 11 वर्षापासून पंतप्रधान आहेत, पण 11 वर्षानंतर मोदीजी असतील किंवा मोदीजींच्या मंत्रिमंडळाला जाणवलं की दिव्यांगांनाही महागाई वाढते. नाहीतर आजपर्यंत कधीच वाटलं नाही, कुणालाच वाटलं नाही की दिव्यांगांनाही महागाई वाढते. तुम्ही बघू शकताय, सरकारी कर्मचारी असतील, आमदार असतील, खासदार असतील, यांना दरवर्षीच्या बजेटमध्ये महागाई भत्ता मिळतो, महागाई भत्तेत वाढ मिळते, पगारात वाढ मिळते. पण आपण म्हणतो किंवा आपण म्हणता की काँग्रेसने 75 वर्षामध्ये काय केलं? अरे जाऊ दे, 75 वर्षामध्ये त्यांनी काय केलं नाही ना, मग तुम्ही 11 वर्षामध्ये काय केलं? हा माझा पहिला प्रश्न. 11 वर्षामध्ये तुम्ही किती वाढ केला? बाकीच्यांची वाढ करताना बाकीच्यांना महागाई समजते, बाकीच्यांना महागाई वाढते, मग दिव्यांगांना का वाढत नाही? हा माझा पहिला प्रश्न आहे. 11 वर्षामध्ये खरं तर प्रत्येक वर्षाला पेन्शन वाढ झाली पाहिजे खरं तर, बाकीच्यांची जशी होते ना तशी. मग आता हे मुद्दा निघाला म्हणून मी सांगितलं की का पेन्शन वाढ केली जाते, तर महागाईचा विचार करता सगळे जे काही पेन्शन लाभार्थी आहेत किंवा पेन्शन लाभार्थ्यांची पेन्शन वाढवली पाहिजे असा विचार चालू आहे. मग ते संजय गांधी निराधारचे असतील, वृद्धापकाळ असतील, विधवा महिला असतील, अनाथ असतील, तृतीयपंथी असतील, दिव्यांग असतील, या सर्वांचीच पेन्शन वाढवण्याचा विचार चालू आहे. चर्चा चालू आहे की आपण जर पेन्शन वाढ केली तर किती केली पाहिजे किंवा किती दिव्यांगांना ती केल्यामुळे किंवा इतक्या दिव्यांगांना केल्यामुळे किंवा सगळ्या दिव्यांगांना केली तर आपल्या सरकारवरती किती पैशाचा जुळवाजुळव करावा लागेल किंवा किती पैशाचा अतिरिक्त भार पडेल, या सगळ्या गोष्टींचा विचार करून मग पेन्शन वाढ होणार आहे.
तरी असं का? बाकीच्यांची पेन्शन ज्यावेळेला सरकारी कर्मचाऱ्यांची, सरकारी अधिकाऱ्यांची, सरकारी खासदारांची, अहो खासदार साधं फक्त नुसता निवडून आले तरी सुद्धा त्यांना लाखोमध्ये पेन्शन मिळते. पगार तर सोडाच हो, पण पेन्शन सुद्धा लाखोमध्ये मिळते. मग दिव्यांगांना फक्त 300 रुपये. किती वर्ष झालं, जवळपास एकदाही केंद्र सरकारने पेन्शन वाढवलेली नाही आहे दिव्यांगांची. जी चालू झालेली आहे 300 रुपयाची पेन्शन, तर तीच पेन्शन आजपर्यंत आम्ही घेत आहोत. ना कोणती तक्रार आहे, ना कोणती काय गोष्टी आहेत. पण हे समजायला हवं होतं की भारतामध्ये दिव्यांग राहतात, मग भारतामध्ये दिव्यांग राहत असतील तर त्या महागाईच्या झळा दिव्यांगांनाही बसू शकतात. 10 रुपये दररोजचे तुम्ही देता, त्या 10 रुपयामध्ये काय होत असेल, त्याचं काय भागत असेल, याचा विचार आजपर्यंत केला नाही. निदान धन्यवाद मानतो मी मोदीजी असतील, अमित शहाजी असतील किंवा निर्मला सीतारामनजी, की आता तुम्ही विचार तरी करताय, कमिटी तरी बसवताय, मीटिंग तरी करताय की दिव्यांगांची पेन्शन वाढ करूया, तर त्याच्यासाठी धन्यवादच आहेत. पण इथून पुढे लक्षात घ्या, हे असं नसलं झालं पाहिजे. प्रत्येक बजेटमध्ये दिव्यांगांची पेन्शन वाढली पाहिजे. प्रत्येक बजेटमध्ये दिव्यांगांची किमान 10% पेन्शन वाढली पाहिजे. किमान 10%. जी काय आता वाढ कराल त्याच्यात 10% वाढवत जायचं. जी काय आता तुम्ही वाढ कराल त्यात 10% दर वर्षाला वाढवत चला. आणि तुम्ही भारताला एक देश म्हणता, एक देश आहे म्हणता, प्रत्येक राज्याचा वेगळा वेगळा विचार न करता प्रत्येक राज्याचा एक देश म्हणून विचार करता, तर मग प्रत्येक राज्यामध्ये आपल्या पेन्शन का वेगळी दिली जाते? का तुम्ही तुमचंच राज्य आहे, गुजरात तुमचंच राज्य आहे, म्हणजे तिथूनच गृहमंत्री असतील, पंतप्रधान असतील, ते तिथूनच येतात आणि तिथल्याच दिव्यांगांना 1000 रुपये पेन्शन मिळते. किती दुर्दैवाची गोष्ट आहे ही. आणि त्याच्याच बाजूची राज्य 2-2, 2,500-2,500 रुपये पेन्शन देतात. मग त्या गुजरातच्या राज्यातील दिव्यांगांना काय वाटत असेल? महाराष्ट्राच्या बाजूला गोवा आहे, गोवामध्ये 5000 मिळते आणि दिव्यांग इथं महाराष्ट्रामध्ये 2500 रुपये. हा भेदभाव का केला जातो? आणि तिकडे 1000 रुपये का डिफरन्स ठेवला जातो? तिथले दिव्यांग दिव्यांग नाही आहेत आणि इथले दिव्यांग दिव्यांग आहेत आणि इथले दिव्यांग दिव्यांग नाहीत आणि तिथले दिव्यांग दिव्यांग आहेत का? प्रत्येक दिव्यांगाला तेच त्रास आहेत, प्रत्येक दिव्यांगाला त्याच वेदना आहेत, प्रत्येक दिव्यांगाला तीच महागाई आहे, प्रत्येक दिव्यांगाला तेच गोष्ट खरेदी कराव्या लागतात, त्याच गोष्टी घ्याव्या लागतात ज्या भारतात मिळतात, भारतात बनतात. मग भेदभाव का केला जातो? त्याच्यामुळे येणारे पुढचं नियम काहीतरी लावले गेले पाहिजेत, अटी काहीतरी असल्या पाहिजेत. प्रत्येक राज्याचा एक वेगळा नियम नसता पाहिजे, तर प्रत्येक देशाला एक नियम पाहिजे, जसा बाकीच्यांना आहे. जसा महाराष्ट्रातील खासदार असेल किंवा कर्नाटकमधील असेल किंवा दिल्लीमधील असेल, जरी तो 10 मताने निवडून आलेला असू दे किंवा 10 लाख मताने निवडून आलेला असू दे, तरी सुद्धा त्या खासदाराला म्हणा किंवा त्या आमदाराला पेन्शन असेल, पगार असेल, सर्व समान मिळते. मग गुजरातमधील दिव्यांगाला आणि दिल्लीमधील दिव्यांगाला, महाराष्ट्रातील दिव्यांगाला आणि आंध्र प्रदेशच्या दिव्यांगाला का वेगळी वागणूक दिली जाते, का वेगळे पेन्शन दिले जातं? तर हाच आमचा प्रश्न आहे, लक्षात घ्या.
हाच आमचा प्रश्न आहे. सरकारी कर्मचारी केंद्राचे जे काही आहेत तर ते दिल्लीमध्ये जरी काम करत असेल तर तिथं सुद्धा पगार तोच मिळतो आणि महाराष्ट्रामध्ये पण काम करत असेल तर तोच पगार मिळतो. मग दिव्यांगांमध्येच का भेदभाव केला जातो? हे मुळात प्रश्न आहेत. परत बाकीच्या गोष्टी पण आहेतच, त्या फायनान्समध्ये आला पाहिजेत. UDID card जर देशामध्ये लागू होत असेल, देशासाठी पण लागू झालं पाहिजे. देशामध्ये तो दिव्यांग कुठंही काहीही गोष्टी करू शकत असेल, करत असेल तर त्याला त्या UDID कार्डचा लाभ झाला पाहिजे. जसं मंदिरांमध्ये होतोय, जसं राज्यामध्ये होतोय, अगदी तसंच. जसा रेल्वेमध्ये होतोय अगदी तसंच. तर याच गोष्टी होत्या, तुम्हाला सांगितलेल्या आहेत. पेन्शन कदाचित वाढू शकते, मग ती 1000 रुपये पण वाढवू शकते आणि 5000 रुपये पण होऊ शकते, वाढू शकते. याचा कोणताही अंदाज अजूनपर्यंत सरकारने दिलेला नाही आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही फेक व्हिडिओज म्हणजे 300 रुपये वाढणार आहे, 500 रुपये वाढणार आहे, 1000 रुपये वाढणार आहे, 2000 रुपये वाढणार आहे, या भूलथापांवरती विश्वास ठेवू नका. मी तर खात्रीशीर सांगेन. आणि ज्या काही गोष्टी आहेत तर त्या खऱ्या गोष्टी असतील, त्या तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. ज्या वेळेला पेन्शन वाढ होईल त्याला तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेन. आणि थोडा व्हिडिओ लेट येत आहेत, समजून घ्या, थोड्या काहीतरी अडचणी असतात त्याच्यामुळेच होत्यात गोष्टी. आणि आपल्याला काय म्हणजे हे नाही आहे की सकाळ दुपार संध्याकाळ, सकाळ दुपार संध्याकाळ व्हिडिओ टाकायचं. आपले जे काही दिवस ठरलेले आहेत, जी काही वेळ ठरलेली आहे त्यामध्ये अर्धा एक तास इकडे तिकडे, एखादा दिवस इकडे तिकडे होतो, पण व्हिडिओ आपला नक्की येतो. तर हेच माहिती देण्याचा प्रयत्न होता. पेन्शन वाढ होऊ शकते, त्याच्यासाठी सर्वांनी होप्स ठेवा. मी असं म्हणत नाही की ठेवू नका, वाढ होऊ शकते. या येणाऱ्या फायनान्शियल बजेटमध्ये ती वाढ होऊ शकते, हीच एक आशा ठेवूया आणि आशा करूया की घसघशीत वाढ होऊ दे, घसघशीत वाढ होऊ दे म्हणजे दिव्यांगांची मदत होऊ दे त्यातून, किंवा दिव्यांगांना सक्षम बनवण्यासाठी त्याचे प्रयत्न असतील किंवा ते होतील असं एक आशा ठेवतो. हीच देवाकडे प्रार्थना करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.